हे शरीर नाही, आत्म्याचं घर आहे. आज श्रीकृष्ण सांगणार खरी ओळख कोणाची? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेतील 13वा अध्याय, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग. पण त्यापूर्वी 12व्या अध्यायात आपण काय पाहिलं पटकन आठवूया. मागील अध्यायात आपण पाहिलं, देवाची खरी भक्ती मनातून असते. नम्रता, दया, प्रेम हे ज्याच्याकडे असेल त्याच्यावर देव प्रसन्न होतो. आता 13वा अध्याय पाहूया. अर्जुन कृष्णाला विचारतो, क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ कोण? श्रीकृष्ण सांगतात, हे शरीर म्हणजेच क्षेत्र. एक शेती समजा, ज्यात सुख, दुःख, आनंद, व्यथा अशी पिकं उगवतात. शरीर बदलतं, वृद्ध होतं आणि एक दिवस संपतं. शरीर तात्पुरतं आहे. क्षेत्राला जाणणारा म्हणजे आत्मा, म्हणजेच मी क्षेत्रज्ञ, जो न कधी जन्मतो न मरतो, जो कधीच बदलत नाही, तोच शरीराचा खरा मालक. आपण शरीराला मी म्हणतो, फक्त कपडे बदलतो तसे आत्मा शरीर बदलतो. श्रीकृष्ण सांगतात, जो स्वतःला ओळखतो त्याला मोक्ष म्हणजेच सर्व दुःखातून मुक्ती मिळते. देव आणि आत्मा दोन्ही शाश्वत. आत्मा देवाचा अंश, जसे सूर्य आणि किरण, समुद्र आणि थेंब, तसेच आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.